C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्रातील महानगरपालिका एकूण स्वउत्पन्नाच्या 5% निधी दिव्यांग बांधवांना खर्च करते, तर इचलकरंजी महानगरपालिका झाल्यापासून 5% निधी शासन निर्णयाला डावलून अल्प प्रमाणात दिला जातोय. तसेच 30 डिसेंबर 2022च्या GR नुसार महानगरपालिका उत्पन्नातून 5% रक्कम दिव्यांगांना देणं लागत असून आपल्या महानगरपालिकेकडून बांधील खर्च वजा करून त्यातून 5% रक्कम दिली जाते, जी शासन निर्णयाच्या विरोधात असून 2024-25 या सालाकरता आपल्या महानगरपालिकेकडे जवळपास 1 अब्ज 93 कोटी रुपये उत्पन्न जमा झालं असल्याचं दिसून येत आहे. त्या अनुषंगानं आपण आपल्या महानगरपालिका कार्यालयाकडे नोंद असलेल्या दिव्यांगांसाठी किमान 9 कोटी रुपये देणं लागत असून आपल्या कार्यालयातून फक्त 35 लाखांच्या आसपास निधी दिला जाईल असं कळवण्यात आलं, जे शासन निर्णयाच्या विरोधात असून आपल्या कार्यालयाकडून त्याचा खुलासा होण्यात यावा व बांधील खर्च वजा करून दिव्यांगांना 5% निधी देण्याबाबत आपणाकडे जर कोणता GR असेल तर तो GR आम्हाला दाखवण्यात यावा. त्याचबरोबर 2024-25 सालचा दिव्यांग निधी आजपर्यंत देण्यात आलेला नसून सदर दिव्यांगांचा 5% निधी हा जुलै महिना अखेरपर्यंत दिव्यांगांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात यावा, अन्यथा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं दिनांक 14 ऑगस्ट पासून महानगरपालिका कार्यालय इचलकरंजी समोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल. तरी आपण आमच्या अर्जाचा लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा, अन्यथा होणाऱ्या परिणामास इचलकरंजी महानगरपालिका जबाबदार राहील असं निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील, शहराध्यक्ष अनिल विजयनगरे, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा कार्याध्यक्ष विकास गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख दादा सुतार, उपाध्यक्ष इरफान बागवान, महिला अध्यक्ष अंजना नेतले, खजानीस संतोष यलगार, विजय घोटणे, दत्ता मांजरे, रोहित नलवडे उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.